वैशिष्ट्य असं आहे आपल्या रेसिपीचं, ह्याच्यामध्ये आपण कुठेही सोया सॉस वगैरे असे काहीच कोणतेच सॉसेस आपण यूज नाही करणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत स्ट्रीट स्टाईल manchurian. फक्त manchurianच नाही तर त्यासोबत जी शेजवान चटणी असते आणि त्याचबरोबर त्यामध्ये जाणारी जी शेव असते, ह्या अशा तीन वेगवेगळ्या रेसिपीज आज आपण बघणार आहोत. चला तर मग साहित्य बघूया आणि कृतीकडे वळूया. तर आपण इथे घेतला एक पाव किलो कोबी, आपण बारीक असा किसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, इथे अर्धी वाटी आपण कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, इथे मिरपूड घेतलेली आहे, आपल्याला लसूण लागणार आहे बऱ्याच प्रमाणात, तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, टोमॅटो घेतलेला आहे, इथे दोन प्रकारच्या आपण सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, इथे अर्ध लिंबू घेतलेला आहे आणि इथे टोमॅटो केचप घेतलेला आहे. आता आपण इथे चार चमचे मैदा घेणार आहोत, तीन चमचे आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत, चवीनुसार मीठ. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित मळून घेऊ आणि या पिठाचा एक गोळा तयार करून घेऊ. आपण मैद्याचं आणि तांदळाचं पीठ आणि मीठ ह्याचा एक छोटासा असा गोळा तयार करून घेतलेला आहे. त्याला आपण थोडंसं दोन ते तीन थेंब तेल लावून ठेवूयात. आता हे पीठ आपल्याला पाच मिनिटं असंच झाकून ठेवायचं. आता आपलं पीठ चांगलं मऊसूद झालेलं आहे, त्याच्या आपण शेव बनवू शेवया बनवून घेऊ. आपली शेवही मस्त तळून रेडी आहे. आपली शेव बनवून झालेली आहे. आता आपण manchurianकडे वळूयात. तर इथे आपण जो कोबी घेतलेला आहे, पाव किलो कोबी अगदी बारीक असा किसून घेतलेला आहे. एक चमचा तांदळाचं पीठ, एक चमचा कॉर्न आणि दीड चमचा मैदा घेतलेला आहे. अर्धा चमचा आपण काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलेली आहे. चवीनुसार आपण मीठ टाकतोय आणि अर्धा चमचा आपण इथे काळी मिरी पावडर घेतलेली आहे. थोडं थोडं पाणी घालून अगदी मऊसूत असं पूर्ण कोबीला आपण पीठ लावून घेऊयात. अशा प्रकारे एवढं हे पीठ आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. एक एक सोडून देऊ आपण. खरपूस असे मस्त तळून घेतोय आपण. आपले manchurian अगदी मस्त तळलेले आहेत खस खरपूसपणे. तर आपण आता शेजवान चटणी कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. इथे दोन प्रकारच्या आपण मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या थोड्या गरम पाण्यामध्ये उकळून घेऊयात. उकळवून घेतलेला टोमॅटो, दोन प्रकारच्या लाल मिरच्या, आपली हिरवी मिरची, लसूण आणि आलं ह्याची एक आपण मस्त अशी पेस्ट करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण थोडंसं एक दोन तीन चमचे तेल टाकून घेतले. त्यामध्ये आपण बारीक चिरलेला लसूण थोडासा टाकून घेऊ. लसूण आपला चांगला भाजलेला आहे. आपण इथे कॉर्नफ्लोअरची एक अशी पातळ अशी पेस्ट करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून ते आपण आपल्या चटणीमध्ये ओतू.
कॉर्नफ्लोअरची पेस्ट टाकून झाल्यावर आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, अशी काळी मिरी पूड आणि लिंबाचा रस. अगदी असं बाहेरच्या चटणीसारखा कलर नाही, पण थिकनेस जो आहे आणि चव जी आहे अगदी तशीच झालेली आहे. तर मंडळी, आपले street style Manchurian recipe ready आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपले manchurian, शेव आणि शेजवान चटणी आणि इथे आपण एक manchurian प्लेटही बनवलेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी झाली ते आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका आणि नक्की सबस्क्राईब करा.